पहा, ही ताकद पहा, ही निष्ठा पहा आणि आमची वज्रमुठी पहा.
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये, अश्लील है ये लोंडा.
हम सब एक है
ऐका.
और एक रहेंगे. अजित दादा बसलेले आहेत.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
दादा, सगळ्यांना तुमचं आकर्षण आहे.
एक गपरे, तुलाच फार कळतंय काय?
सकाळपासून एकच दादा येणार न, दादा येणार न. आम्ही म्हणतो दादा येणार, दादा बोलणार आणि दादा जिंकणार.
ए बसून घे रे बाळा, बसून घे ना.
उद्धव ठाकरेंनी काय कर्तृत्व दाखवलं? बाळासाहेबांनी बिचाऱ्यांनी आयुष्यभर कष्ट केले आणि संघटना उभी केली, तरुणांची शक्ती उभी केली, तरुणांना आकर्षित केलं. ते गेल्याच्या नंतर हे ग्रस्त आयत्या पिठावर बसले आणि रावण राज्याचं नेतृत्व करण्याच्याबद्दलच्या गप्पा मारतात.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
यांचं कर्तृत्व काय ती संघटना उभा करण्याच्याबद्दलचं.
गजब बेइज्जती है.
आणि म्हणून श्रीमंत भोगी म्हणायचं असेल तर ते उद्धव ठाकरेंना श्रीमंत भोगी म्हणलं पाहिजे, कारण बापदादांची ही संघटनेची श्रीमंती ही त्यांच्याकडे चालत आली आणि त्यामुळंच आज काहीतरी जाऊन दोन शब्द सांगण्याच्या संबंधीची संधी त्यांना कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मिळती. त्यांचं स्वतःचं कर्तृत्व कर्तृत्व हे शून्य कर्तृत्व आहे हे सांगायला आणखीन कोणाची काही गरज नाही.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
की आता उद्धव ज्या उद्धव ज्या पद्धतीने बोलतोय त्यावरून त्यांचं नाव बदलावं लागेल. उद्धवच्या ऐवजी उद्धव ठाकरे आम्हाला त्याचं नाव करावं लागेल.
की maharashtra अस्थिर करण्यामध्ये कायम आणि कायम एकाच व्यक्तीचा हात असतो आणि ते शरद पवार असतात.
बात तो सही है.
जरांगेंच्या आंदोलनामागे शरद.
शंभर टक्के जेव्हा जेव्हा शरद पवार सत्तेतून बाहेर फेकले जातात तेव्हा तेव्हा ते मराठ्यांना उचकवतात, पण जेव्हा मराठ जेव्हा ते सत्तेत येतात तेव्हा मात्र मराठ्यांच्या हातावर तुरी देतात आणि अजिबात ते शब्द बोलायचे टाळतात. आरक्षण घालवायला सुद्धा शरद पवार जबाबदार आहेत. गेले चाळीस वर्ष नाही पन्नास वर्ष ते सत्तेत आहेत, चार वेळा मुख्यमंत्री झाले, त्यांनी कधीही मराठा आरक्षणावर ब्र काढलेलं नाही. उलट दोन हजार दहाची पुढाऱ्याची फ्रंटलाईनची बातमी आहे की कायद्यानं मराठ्यांना आरक्षण देता येणार नाही असं शरद पवारांचं स्टेटमेंट आहे आणि आरक्षण न मिळण्याला सुद्धा शरद पवारच जबाबदार आहेत. मनोज जरांगे पाटील हे सर्वांबद्दल बोलतात, परंतु एकाच व्यक्तीबद्दल किंवा एकाच पक्षाबद्दल बोलायचं ते सुरुवातीपासून टाळत होते आणि त्याच्यामुळे सर्वांचं लक्ष होतं. संशयाची सुई बरोबर होती लोकांची की याच्या मागे कुणीतरी बोलवता धनी आहे आणि हे जाहीर होतंय की याच्या मागे नक्की आहे कोण, चावी कोण देतंय, शंभर टक्के कोण देतंय हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्र अस्थिर करण्यामध्ये कायम आणि कायम एकाच व्यक्तीचा हात असतो आणि ते शरद पवार.
क्यों हिला डाला ना
की DEVENDRA FADANVIS सारखे तीन मिनिटात महाराष्ट्रातले अख्खे ब्राह्मण आम्ही संपवून टाकू.
हे तो लेटेस्ट न्यूज है.
काय वाद करायचा आहे तुम्हाला? कोणाला पसरायचा जातीवाद? अध्यक्ष महोदय, मी स्वतः मराठा आहे. मराठ्यांची जेवढी आंदोलनं झाली, जेवढे मोर्चे झाले, शांतता नाही. अध्यक्ष महोदय, महत्वाचं पुढे हा इसम कोण आहे? पोलीस स्टेशन मध्ये माहिती घेतली, याचं नाव आहे योगेश सावंत. माननीय विरोधी पक्ष नेते, आपल्यालाही चीड येईल. याचे सगळे संबंध कुठून आहेत? याचे बारामतीहून संबंध आहेत.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
माहिती घेतल्यावर कळलं, तिथल्या सिनियर पी आयला या सदनातला एक आमदार जो शरद पवार गटाचा आहे, शरद पवारांचा नातेवाईक आहे, रोहित पवार फोन करतो आणि सांगतो त्याला सोडून द्या.
आय हाय, छी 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 छी.
काय संबंध आहे? काय संबंध आहे रोहित पवारचा? मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची भूमिका आहे, पण मराठ्यांच्या आडून मराठ्यांना बदनाम करण्याचं षडयंत्र रोहित पवार आणि त्यांचे बगलबच्चे करत असतील तर ते आम्हा मराठा समाजाला बदनाम करतात.
हम करते हैं प्रबंध, आप चिंता मत करिए.
हे इलेक्शन महाराष्ट्राच्या अस्मितेचं हातात आलं. इन्व्हेस्टमेंट सगळ्या ज्या महाराष्ट्रात येतात त्या दुसऱ्या राज्यात का जातात? मला दुसऱ्या राज्यात गेल्याचं दुःख नाही, पण जर ऑन मेरिटमध्ये आम्हाला मिळाले असतील तर त्या दुसऱ्या राज्यात का जातात?
रुको जरा, सबर करो.
अहमदाबाद शहरातील एका कंपनीच्या उद्घाटनासाठी शरद पवार अहमदाबादला गेले होते. दरम्यान कार्यक्रमाच्या आधी शरद पवार यांनी गौतम अदानींच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली.
सगळ्यात जास्त एम्प्लॉयमेंट कुठली कंपनी देत असेल तर ती रिलायन्स आहे. त्यानंतर टाटा येते आणि त्यानंतर दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या नंबरला टा अडाणी ही कंपनी त्याच्यामध्ये त्या ठिकाणी येते.
साहेबांचं पुस्तक जो जर तुम्ही त्या ठिकाणी वाचलं, त्याच्यामध्ये स्वतः पवार साहेबांनी लिहिलेलं आहे की अदानींना साहेब गेले अनेक वर्ष त्या ठिकाणी ओळखतात. काल सुप्रियाताईंनी सुद्धा भाषणामध्ये असंच वक्तव्य त्या ठिकाणी करायचं.
गौतमभाई आणि भाभी आवर्जून या कार्यक्रमासाठी अहमदाबादवरून आले आहेत, त्यांचं मी स्वागत करते. गौतमभाईंना बारामती काही नवीन नाही, कारण पवार कुटुंबाचे आणि गौतम अदानी आणि प्रीती भाभींचे हे जवळपास पंचवीस तीस वर्षांचे ऋणानुबंध आमच्या.
शरद पवार यांनी आपल्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीमध्ये महाराष्ट्रामध्ये जातीपातीचं राजकारण करून महाराष्ट्राच्या राजकारणाला नासवलेलं आहे. आता हे प्रत्येक जण बोलू लागलाय. याच्याही पुढे जाऊन अनेक जण असं म्हणत आहेत की मराठा आरक्षणाचं वाटोळं सुद्धा शरद पवार यांनीच केलेलं आहे. कारण आपल्या इतक्या मोठ्या प्रदीर्घ अशा राजकीय कारकिर्दीमध्ये शरद पवार यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा कधीच गांभीर्याने घेतला नाही. उलट जे जे लोक, जे जे नेते मराठा आरक्षणाचा मुद्दा काढत होते त्यांना अगदी पद्धतशीरपणे शरद पवार यांनी राजकारणातून खड्यासारखं बाजूला केलेलं आहे. शालिनीताई पाटील हे त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. आणि आता मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून महाराष्ट्रामध्ये रान पेटवणारे मनोज जरांगे हे सुद्धा शरद पवार यांच्या हातातलंच कळसूत्री बाहुलं आहे, अशी टीका मनोज जरांगे आणि शरद पवार या दोघांवरही व्हायला लागली आहे. त्याचं कारण देखील तितकंच स्पष्ट आहे. मनोज जरांगे eknath shinde, DEVENDRA FADANVIS, narendra modi, Amit Shah, Bhajap यांच्यावर आगपाखड करतात, मात्र शरद पवार यांच्यावर ते एक शब्द सुद्धा बोलत नाहीत. उलट काय ऊर्जा आहे, काय ऊर्जा आहे साहेबांची बाबो असं म्हणत शरद पवार यांचं वारेमाप कौतुक करतात. मनोज जरांगे यांचा हा भंपकपणा आता महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या लक्षात यायला लागलेला आहे. आजपर्यंतचा महाराष्ट्राच्या राजकारणातला इतिहास आहे की जो जो शरद पवार यांच्या वळचणीला लागला तो उद्ध्वस्त झाला. उद्ध्वस्त ठाकरे हे देखील त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. जो जो पवारांच्या जवळ गेला त्याचा सत्यानाशच झालेला आहे. कारण पवारांचं राजकारण हे कधीच बेरजेचं राजकारण नसतं, तर ते नेहमी वजाबाकीचंच राजकारण असतं. नाहीतर इतकी वर्ष राजकारण करून सुद्धा महाराष्ट्रामध्ये शरद पवार यांना कधीही एकहाती सत्ता आणता आली नाही. बरं, सत्तेचं राहू द्या बाजूला, यांना कधीच आपल्या आमदारांची तीन अंकी संख्या सुद्धा निवडून आणता आलेली नाहीये. हाताच्या बोटावर मोजता येतील त्यापेक्षाही कमी खासदार आहेत त्यांच्याकडे. मग असं असताना यांना का बरं चाणक्य म्हणून अपमान करायचा चाणक्याचा? चाणक्य खूप मोठे झाले, त्याचं कारण असं आहे की त्यांनी एक सम्राट खूप मोठा केला. शरद पवार यांनी कोणाला मोठं केलंय आजवर? मनोज जरांगे यांचा सुद्धा शरद पवार वापर करणार आहेत आणि खड्यासारखं त्यांना नंतर बाजूला करणार आहेत, यात काहीच शंका नाही. मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची म्हणजे bharat प्रपंचची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. महाप्रपंच प्रमाणेच आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर प्रेम द्या, पाठिंबा द्या, सहकार्य करा. आम्हाला त्याची अत्यंत गरज आहे. तेव्हा bharat प्रपंच हे आमचं हिंदी यूट्यूब चॅनल सुद्धा आवर्जून सबस्क्राईब करा. लवकरच आपण bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलवरून सुद्धा धडाकेबाज हिंदी व्हिडिओ सादर करणार आहोत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? बारामतीच्या हास्य जत्रेचा हा तिसरा भाग खास तुमच्यासाठी होता. तेव्हा आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रियांसाठी आमचा कमेंट बॉक्स नेहमी उतावीळ असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स आणि राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.